नमस्कार मित्रांनो, फिल्मी ट्रेंड मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, अभिनेत्री jui gadkari आणि अभिनेता अमित भानुशाली यांची मुख्य भूमिका असणाऱ्या ठरलं तर मगच्या आगामी काही भागात लगीनघाई पाहायला मिळणार आहे. लेटेस्ट एपिसोडमध्ये दाखवण्यात आले की प्रकृती खालावल्याने पूर्णा आजीला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अशा अवस्थेत पूर्णा आजी अर्जुनकडून तन्वीशी लग्न करण्याचं वचन घेते. नेमकी हीच गोष्ट सायली पाहते आणि पार खचून जाते. तिला असं वाटतं की अर्जुन आणि तिची आता ताटातूट होणार. दरम्यान यानंतर समोर आलेल्या एका प्रोमोत कुसुम सायलीला म्हणते, पूर्णा आजीच्या हट्टाखातर अर्जुनने प्रियाशी लग्न करणं ही त्याच्यासाठी शिक्षा ठरेल. त्यावर सायलीच्याही ही गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणते की प्रियासारखी मुलगी त्या घराचा वाईटच करणार, पण मी असं होऊ देणार नाही. ठरलं तर मग मी लग्न करणार माझ्याच नवऱ्याशी. प्रियाला म्हणजे खोट्या तन्वीला सुभेदारांची सून होऊ द्यायचं नाही असा निर्धार सायलीने केला आहे. आपल्या नवऱ्याशीच म्हणजे अर्जुनशी पुन्हा लग्न करण्याच्या सायलीच्या निर्णयानंतर तिच्या हातावर मेहंदी लावली जाते, असाही व्हिडिओ समोर आला आहे. आता सुभेदारांनी ठरवल्याप्रमाणे अर्जुनच्या नावाची मेहंदी प्रियाच्या हातावर रंगणार की सायलीच्या, हे आगामी भागात पाहायला मिळेल. या व्हिडिओत सायलीच्या हातावर मेहंदी काढली जाते आहे. त्यात सायली असं म्हणते की अर्जुन सर जरी पूर्णा आजीच्या वचनात बांधले गेले असले तरी ती कोणत्याही वचनामध्ये बांधील नाही. सायली म्हणते की मेहंदी तिच्या हातावर आणि प्रियाच्या हातावरही आहे, मात्र यामधील कोणाची मेहंदी रंगेल हे प्रेक्षकांना पाहायला मिळेल. सध्या star Pravah वाहिनीवर केवळ tharla tar mag या मालिकेतच नव्हे तर प्रेमाची गोष्ट, थोडा तुझा थोडं माझं आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांमध्येही विविध ट्विस्ट येणार आहेत.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.